राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा यांना पुणे जिल्ह्याचं आणि बीडचं पालकमंत्रीपद मिळाल्याबद्दल हा जल्लोष या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेल्या आमच्या प्रवक्त्या रुपालीताई पाटील, कार्याध्यक्ष प्रदीप देशमुख, माननीय बाबासाहेब पाटील, आमचे विधानसभेचे सर्व मतदारसंघाचे अध्यक्ष सतीश मस्के, नरेश जाधव, अजय शुक्राचार्य वांदळे, दत्ताभाऊ सागरे, युवतींच्या आमच्या अध्यक्ष पूजाताई, महिलांच्या सर्व पदाधिकारी गौरीताई, रुई कुंभारताई, उपस्थित सर्व पक्षाचे पदाधिकारी आणि बंधू भगिनी. जसं मगाशी प्रदीप दादांनी सांगितलं की आतापर्यंत सहावा सातवा वेळा हा जल्लोष या ठिकाणी आपण करतोय आणि दादा पालकमंत्री झाल्यानंतर पुणे जिल्ह्याच्या विकासाच्या दिशेने जर आपण विचार केला तर निश्चितपणानं खूप चांगलं वातावरण या पुणे जिल्ह्यामध्ये दादांच्या या नियुक्तीमुळे राहणार आहे. बीडची जबाबदारी देखील दादांना एक वेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी दिलेली आहे आणि ज्याची प्रशासनामध्ये ज्याचा होल्ड आहे, चांगल्या पद्धतीने न्याय देण्याचं काम दादा आपल्या आयुष्यामध्ये खऱ्या अर्थानं करतात आणि सर्वसामान्य पुणेकरांना न्याय देण्याचं काम दादा आपल्या आयुष्यामध्ये निश्चितपणानं करतील. दादांना मी मनापासून शुभेच्छा देतो, कारण की महाराष्ट्राचं उपमुख्यमंत्री पदाची जबाबदारी घेतल्यानंतर मध्यंतरी ज्या महिन्याभराच्या कालावधी पालकमंत्री कोण, पालकमंत्री कोणी सातत्यानं जी चर्चा होती त्याला आता पूर्णविराम लागलेला आहे. आणि एक महत्त्वाचं म्हणजे दादाच पालकमंत्री असणार हे सगळ्यांना माहिती होती, परंतु पुण्याच्या वाहतुकीची समस्या हा विषय खूप पुणे शहरामध्ये मोठा आहे आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये हाच मुद्दा मोठ्या प्रमाणामध्ये चालणार असं मला या ठिकाणी नमूद करावंसं वाटतं. सर्वसामान्य माणसाचं जीवन हे विस्कळीत झालेलं आहे, तर ते योग्य रीतीने योग्य वाटेवरती आणण्याचा प्रयत्न दादांनी, पहिलं काम दादांनी हेच हातामध्ये घेतलं पाहिजे. जरी आपण मेट्रो देतोय, वाहतूक व्यवस्थेच्या दृष्टिकोनात त्याचा प्रयत्न दादा करतायत, परंतु आपल्या कार्यकर्त्यांची देखील मागणी माझी दादांना या कार्यक्रमाच्या निमित्ताने एक विनंती राहील की माझ्या या कार्यकर्त्यांना शासकीय कमिट्यांमध्ये संधी तुम्ही दिली पाहिजे, महामंडळामध्ये संधी दिली पाहिजे, कारण की छोटी छोटी पदं देखील 10-15 वर्षामध्ये वाटली गेलेली नाहीत, स्पेशल एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट देखील दिला गेलेलं नाही.
कार्यकर्त्याला काय लागते शेवटी कार्यकर्त्याला बळ देण्याचं काम दादांनी इथून पुढच्या कालावधीमध्ये दादा तर करताच आहे, परंतु ही संधी ज्यावेळी कार्यकर्त्यांना मिळते तर त्याला देखील स्वाभिमानामध्ये समाजामध्ये जगण्याची एक संधी प्राप्त होते. त्यामुळे हा कार्यकर्ता कोण आहे बाबा, ही कार्यकर्ती कोण आहे, याला कुठलं पद आहे, याला खूप आपण महत्त्व दिलं पाहिजे. आणि आता जे शिबिर आपलं झालं शिर्डीला, साईबाबांनी जसं सांगितले की तुम मेरी ओर देखो मैं तुम्हारी ओर देखूंगा, तसं दादांनी सांगितलेलं आहे की आता तुम्ही माझ्याकडे बघा, मी तुमच्याकडे बघेन. तुम्ही माझ्याकडे बघा म्हणजे दादांची ताकद तुम्ही वाढवा, म्हणजे दादा तुमच्याकडे बघतील. त्यामुळे या सगळ्या गोष्टीचा विषय आपण निश्चितपणे करायला पाहिजे आणि एक एक चांगलं काम आपल्याला जीवनामध्ये करण्याची संधी मिळालेली आहे. तुमच्यापैकी अनेक जण नगरसेवक देखील भविष्यामध्ये होतील. आता महायुतीमध्ये लढायचं आहे, सेपरेट लढायचं आहे, हे दादा निर्णय घेतील, परंतु आपली तयारी ही सेपरेट लढण्याची प्रत्येक कार्यकर्त्याची असली पाहिजे. कारण की आपल्या प्रत्येक कार्यकर्त्याजवळ क्षमता आहे, लढण्याची ताकद आहे, तर त्याला देखील या ठिकाणी कुठेही त्याच्यामध्ये अन्याय होता कामा नये हा विचारानं आपण एकत्रित या ठिकाणी आलेलो आहोत. आणि आता जास्त काय या ठिकाणी लक्ष देत बसणार नाही, परंतु सभासद नोंदणी आपली जी चालू होईल ती अतिशय प्रामाणिकपणे रस्त्यावरती उभं राहून टेबल लावून ही सभासद नोंदणी करा. घरामध्ये याद्या घेऊन सभासद नोंदणी करू नका, कारण की खरे सभासद त्यामुळे आपल्याला पक्षाचं काम करणारे मिळणार नाही. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद या संपूर्ण पुणे शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये वाढवण्याचा प्रयत्न आपण सगळ्यांनी करायला पाहिजे. दादांची ताकद आपण वाढवली पाहिजे आणि दादांसारखं एक खंबीर नेतृत्व आपल्याला या ठिकाणी मिळालेलं आहे. पालकमंत्री म्हणून ज्यावेळी भूमिका राहते त्यामुळे सर्व कंट्रोल हा पालकमंत्र्यांच्या हातामध्ये असतो या संपूर्ण जिल्ह्याचा. त्यामुळे कार्यकर्त्यांना निश्चितपणे न्याय देण्याचं काम दादा या ठिकाणी करतील. पुनश्च एकदा दादांना या निमित्तानं शुभेच्छा देतो. दादांचा उर्वरित भविष्यकाळ, जसं आता इकडे सांगितलं की मुख्यमंत्र्याची देखील काही घोषणा काल त्या ठिकाणी झाल्या की दादांनी भविष्यामध्ये मुख्यमंत्री देखील होतील. एक लक्षात ठेवा, ज्याची क्षमता आहे तो त्या पोस्टपर्यंत जाण्याची दादांची क्षमता ही निश्चितपणाने आहे. राजकारण दिवसेंदिवस बदलत असतं, भविष्यामध्ये काय वेगळं राजकारण झालं तर दादा देखील मुख्यमंत्री या महाराष्ट्रामध्ये होऊ शकतात. या शुभेच्छा देखील दादांना या निमित्तानं आपण देऊया आणि आपण आपल्या जल्लोषासाठी आपण सगळेजण बाहेर जाऊया. धन्यवाद.